अतिक्रमण काढल्याच्या विरोधात मातानगर येथील नागरिकांनी मुलापाळांसह काढला महापालिकेवर निषेध मोर्चा दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मनपा आयुक्त तथा प्रशासक कविता द्विवेदी यांच्या आदेशान्वय व नगररचना आशिष वानखडे यांच्या मार्गदर्शनात अकोला महापालिका पूर्व झोन अंतर्गत असलेल्या मातानगर येथील बेघर निवारा लगतच्या अतिक्रमणावर पोलीस बंदोबस्तात मनपा पूर्व झोन कार्यालय व अतिक्रमण विभागाद्वारे निष्कर्षणाची कारवाई करण्यात आली होती या कारवाईच्या विरोधात आज दिनांक अकरा जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजून तीस मिनिटांनी वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वात मातानगर येथील रहिवासी नागरिकांनी आपल्या मुलाबाळांसह मातानगर येथून महापालिका कार्यालयावर हातात कॅन्डल कळशी ताटवाट्या वाजवत घर द्या घर द्या असे नारे देत निषेध मोर्चा काढला न्यायप्रविष्ट प्रकरण असून महानगरपालिका प्रशासनाने येथील नागरिकांना बेघर केले असल्याचे यावेळी वंचित बहुजन युवा आघाडीचे प्रदेश महासचिव राजेंद्र पातोडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे मातानगर मधील वीस घरांचं अतिक्रमण काहीही सूचना देता न देता महापालिकेने काढलं त्याच्या विरोधात हे सगळे नागरिक कॅन्डल मार्च घेऊन इथे आलेले आहेत एकशे चौसष्ट घरांच्या अतिक्रमणाला नियमनोकल करण्याचा प्रस्ताव महापालिकेकडे होता मात्र न्यायप्रविष्ट असलेल्या प्रकरणात काल ही अतिक्रमणं टाळलेली आहेत आणि त्यामुळे हे सगळे नागरिक कॅन्डल मार्च घेऊन आलेत की आमच्या घरासाठी महापालिकेने काय व्यवस्था केली केली नसेल तर ते सगळे इथं राहणार आहेत महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी येऊन त्याचा निकाल लावला पाहिजे लोक जे रस्त्यावर राहणार आहेत ते महापालिकेत येऊन राहतील महापालिकेमध्ये चांगल्या पद्धतीची सोय आहे आणि आम्ही ते सुविधा त्यांना उपलब्ध करून देऊ